आता nudge म्हणजे काय ते आपण समजावून घेऊया. nudge म्हणजे कुठलाही एलिमेंट पकडून तो जर का आपण ॲरो कीनी हलवला की तो किती हलेल याचे माप म्हणजे nudge. आपलं आता युनिट ऑफ मेजरमेंट इकडे दिलेलं आहे रुलरचं मिलीमीटर, म्हणजे मिलीमीटरचा 1/10 भाग म्हणजे nudge. म्हणजे 1 मिलीमीटर तुम्हाला हलवायला ही कुठल्या ॲरोची की 10 वेळा हलवावी लागेल, इतकं हे कमी माप इथे त्यांनी डिफॉल्ट ठेवलेलं आहे. सुपर nudge म्हणजे या इकडे दिलेलं आहे जे काय डिफॉल्ट nudge आहे म्हणजे 0.01 mm त्याच्या डबल, आणि मायक्रो nudge आहे म्हणजे हे डिफॉल्ट आहे 0.1 mm भागिले 2. तर याच्यामध्ये मुळातच nudgeचं प्रमाण अतिशय कमी असल्यामुळे सुपर nudge आणि मायक्रो nudgeचंही प्रमाण कमी आहे. ते एवढं लहान प्रमाण खूप त्रास देईल म्हणून मी आता हा 1 mm करतो. आणि ह्या इकडे ज्या व्हॅल्यूज आहेत या आहेत सुपर nudgeच्या 2 आहेत, तिकडे मी 20 ठेवतो आणि ह्या इकडे ही व्हॅल्यू 5 ठेवतो. आता बघूया काय होतं ते. या इकडे क्लिक केलं, nudge म्हटलं 1-1 mmने पुढे जायला लागला. आता मी शिफ्ट की दाबून धरतो आणि खाली येतो. हे बघा, हे काम लगेच व्हायला लागलं. आता कंट्रोल की दाबतो आणि पुढे सरकवतो, याच्यामध्ये थोडंसं मला प्रिसिजन मिळतं. थोडक्यात कुठली की दाबली म्हणजे नॉर्मल nudge, शिफ्ट की दाबली आणि आपण एलिमेंट हलवायला लागलो की सुपर nudge, आणि कंट्रोल दाबून करायला लागलो की मायक्रो nudge. तर तुमचं जसं डिझाईन असेल त्याप्रमाणे तुम्ही या व्हॅल्यू ठरवा. अगदी तुम्हाला मायन्यूट काहीतरी करायचं असेल डिझाईन तर 0.1 mm ही nudgeची व्हॅल्यू राहिली तरी चालेल.